नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलमधून मी भजन कसे पाठ करावे हे तुम्हाला सांगत असते आणि वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आपल्या भजनामध्ये सगळी गाणी झाल्यावर गवळण आणि भारूड शेवटी असतं. तर गवळणीप्रमाणेच भारुडालाही अतिशय महत्त्व आहे. भारूड असलं, भारूड झालं म्हणजे मग भजनाची सांगता होते, हो की नाही? तर आज मी एक असंच तुम्हाला सुंदर भारूड म्हणून दाखवणार आहे. विनोदी भारूड आहे. या बसा नणंदबाई घर तुमचं. ऐकूया, या बसा नणंदबाई घर तुमचं. मैत्रिणींनो, सासू सुनेची जशी नोकझोक असते तशीच नणंद भावजाईची पण असते बरं का. तर नणंद भावजाईची अशी ही नोकझोक गमतीदार भारूड मी तुम्हाला आज ऐकवणार आहे. या बसा नणंदबाई घर तुमचं. चार कडव्याचं भजन आहे. पंढरीनाथ महाराज की जय. या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. ही नणंद भावजाला म्हणते, या नणंदबाई या, तुमचं स्वागत करते मी, हं, आणि तुम्ही काही लाजू बिजू नका बरं का, असं म्हणते ती. आता दुसरं कडवं, पहिलं कडवं. खुर्चीवर बसा तुम्ही दिवाणवर बसा, खुर्चीवर बसा तुम्ही दिवाणवर बसा, सगळं फर्निचर आहे तुमचं, सगळं फर्निचर आहे तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. आपण दोघी मिळून बाजारात जाऊ, आपण दोघी मिळून बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ, मऊ मऊ खिचडीवर तुप तुमचं, मऊ मऊ खिचडीवर तूप तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. नंदेला ती म्हणते डाळ तांदूळ घेऊन येते मी, तूप मात्र तुम्ही आणा बरं का. आता दुसरं कडवं, तिसरं कडवं. आपण दोघी मिळून पी व्ही आरला जाऊ, आपण दोघी मिळून पी व्ही आरला जाऊ, बाल्कनीत बसून पिक्चर पाहू, बाल्कनीत बसून पिक्चर पाहू, तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं, तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. बघा कशी हुशार आहे नणंद. ती म्हणते पिक्चरला जाऊ पण तिकीट मात्र तुम्ही काढा, नंदेला म्हणते बरं का. नंतर चौथं कडवं. एका जनार्दनी सांगते ऐका, एका जनार्दनी सांगते ऐका, आपण दोघी सत्संगाला जाऊ बरं का, आपण दोघी सत्संगाला जाऊ बरं का, सद्गुरूचे प्रवचन ऐकू बरं का, सद्गुरूचे प्रवचन ऐकू बरं का, जाण्यासाठी स्कूटी माझी पेट्रोल तुमचं, जाण्यासाठी स्कूटी माझी पेट्रोल तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. पंढरीनाथ महाराज की जय. शेवटच्या कडव्यात ती म्हणते सत्संगाला जाऊ, मी गाडी काढते माझी, पण पेट्रोल कोण भरणार, पेट्रोल तुम्हीच भरा. असं हे नंदेचं आणि भावजाईचं नोकझोक असलेलं भारूड आहे बरं का. आमच्या ग्रुपमध्ये जयश्री आणि अर्चना हे दोघीजणी भारूड करतात. जयश्री सासू होते, ती सासू जयश्री नणंद असते आणि अर्चना मात्र भावजाई असते. तर दोघीजणी मस्त मध्ये मध्ये एक एक कडवं झालं की एकमेकींना उत्तरं देतात, उत्तरं प्रत्युत्तरं देतात. त्यामुळे ते भारूड खूपच छान वाटतं. माझ्या या Suhasini Pande या ग्रुपवर हे भारूड आहे बरं का, या बसा नणंदबाई, तुम्ही नक्की बघू शकता. तर असं हे चार कडव्याचं भारूड आहे, खूप सुंदर भारूड म्हटलं की थोडंसं विनोदी असलं म्हणजे आपल्या भक्तगणांनासुद्धा बघायला छान वाटतं नाही का. म्हणून असं हे विनोदी भारूड तुम्हाला मैत्रिणींनो बघा खूप आवडेल. पहिलं कडवं कसं आहे, पहिलं कडवं सगळं फर्निचर तुमचं म्हणते ती. खुर्चीवर बसा किंवा दिवाणवर बसा, खुर्चीवर बसा किंवा दिवाणवर बसा, सगळं फर्निचर आहे तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. दुसरं कडवं म्हणते, आपण दोघी बाजारात जाऊ. आपण दोघी मिळून बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ, मऊ मऊ खिचडीवर तूप तुमचं, मऊ मऊ खिचडीवर तूप तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. तिसरं कडवं पिक्चरला जाऊ म्हणते ती. आपण दोघी मिळून पी व्ही आरला जाऊ, आपण दोघी मिळून पी व्ही आरला जाऊ, बाल्कनीत बसून पिक्चर पाहू, बाल्कनीत बसून पिक्चर पाहू, तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं, तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. आणि शेवटचं कडवं, एका जनार्दनी सांगते ऐका, एका जनार्दनी सांगते ऐका, आपण दोघी सत्संगाला जाऊ बरं का, आपण दोघी सत्संगाला जाऊ बरं का, सद्गुरूचे प्रवचन ऐकू बरं का, सद्गुरूचे प्रवचन ऐकू बरं का, जाण्यासाठी स्कूटी माझी पेट्रोल तुमचं, जाण्यासाठी स्कूटी माझी पेट्रोल तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. मैत्रिणींनो, असं हे विनोदी भारूड खूप सुंदर भारूड आहे. आणि मध्ये मध्ये भारुडामध्ये कसं थोडंसं बोलावं लागतं, मध्ये एक कडवं म्हणायचं आणि थांबायचं, म्हणजे ते दोघीजणी बोलतात. तर असं हे बोलत बोलत हे भारूड रंग रंगवता येतं बरं का. तर हे खूप सुंदर भारूड आहे. तुम्ही हे सगळं लिहून घ्या. मी हे पूर्ण याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही संपूर्ण लिहून घ्या, दोनदा तीनदा म्हणून बघा. आणि कडवी तर अतिशय सोपी आहेत लक्षात ठेवण्यासारखी. चार कडवे आहेत एकानंतर एक. तुम्ही बघा, माझ्यासोबत म्हणून बघितलं तर तुम्हाला चाल पण चाल पण अतिशय सोपी आहे आणि विनोदी असल्यामुळे सगळ्यांना आवडण्यासारखं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हे भजन माझं जर आवडलं तर या भजनाला लाईक करा, नंतर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.